चण्याचे मालवणी सांबारे. पाऊस चालू झाला पावसाळा की असे गरम गरम कडधान्याचे सांबारे बनवून खाल्ले जातात भाताबरोबर. सूप म्हणून प्यालो तरी शरीराला उष्णता देणारे पौष्टिक. चणे उकडून घेतल्यात, साधी अर्धी वाटी चणे मोड काढलेले चणे आहेत. भिजवून 2 दिवस बांधून ठेवायचे कपड्यात की त्याला चांगले मोड येतात आणि उकडवून घ्यायचे आणि रवीने छान असे जाडसर मॅश करून घ्यायचे. त्याच्यासाठी मी 2 चमचे ओले खोबरे, अर्धा कांदा, एक कांदा लसूण आणि 1 इंच आले, हे सगळं मालवणी वाटण तयार करून घ्यायचं. आपण नेहमी मालवणी जेवणामध्ये सेम वाटण बनवतो. याच्यात मी गरम मसाले ॲड नाही केलेत कारण तशी अजून थंडगार झालेलं नाही आहे वातावरण, गरमी आहे वातावरणात, त्यामुळे मी गरम मसाले अवॉइड केलेत. आता हे लाल होईपर्यंत आपल्याला सगळं परतून घ्यायचं आहे. कोथिंबीर त्याच्यात थोडी घालणार आहोत, मीठ चवीनुसार वाटणात घालणार आणि मऊ मस्त ते वाटून घेणार आहे. छोटा कांदा घेतला आहे, अर्धा फोडणीसाठी ठेवला आणि अर्धा वाटणात घातला आहे. ते छान परतून झालं आहे, वाटण वाटून घेतलं आहे बघा मस्त. आणि त्याच्यामध्येच आता 1 ते 2 चमचे चणे नुसते भुरभुरून घ्यायचं आहे का त्या सांबाराला चव छान येते आणि बाकीचे रवीने जाडसर मॅश करून घ्यायचे. एकीकडे भांडं ठेवलं आहे, तेलामध्ये फोडणी देणार आहोत. पाव पाव चमचा राई जिरं, हाताने पण होतात कारण चांगले शिजलेले असतील ना, कुकरला 2 शिट्ट्या मारल्या तर छान शिजतात. वाटण रेडी आहे. राई जिरे तेलामध्ये छान तडतडले की कांदा बारीक चिरलेला, लसूण ठेचलेला 5-6 पाकळ्या, कांदा लालसर परतला की कोथिंबीर फोडणीत परतली की त्याचा स्वाद चांगला येतो. मालवणी मसाला साधारण 1 चमचा, तुम्हाला तिखट कसं हवं त्याप्रमाणे तुम्ही कमी जास्त घ्या. आणि गरम मसाला पाव चमचा. गरम मसाला अख्खा घातला नाही आहे वाटणात, म्हणून पावडर घरगुती केलेली मी पाव चमचा घातले. त्याच्यानंतर आपलं वाटण आणि चणे सगळं घालून घ्यायचं, मीठ घालायचं चवीनुसार आणि हवं तेवढं पाणी घालायचं, गरम पाणी घालायचं आहे. कोणतंही सांबार किंवा चिकन काही वरून जेव्हा आपण पाणी घालतो ना तेव्हा ते गरम घालायचं, म्हणजे त्याला चव छान येते रश्श्याला. आणि उकळी आली, छान असं उकळवून घ्यायचं आहे मस्त की वरून गार्निशिंग कोथिंबीर, कढीपत्ता कच्चा वरून मी घालणार आहे, फोडणीत घालायला थोडा विसरली होती, पण कच्चा घातला तरी कच्च्याचा स्वाद चांगला लागतो. पावसामध्ये गरम गरम चण्याचे सांबारे आस्वाद घ्या.